नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण आलो आहोत मोहोळ तालुक्यातील शेज बाभुळगाव येथे. आज आपण या ठिकाणी दीपक माळी यांच्याशी बातचीत करणार आहोत. त्यांची मंत्रालय क्लर्क व करसहाय्यक पदी निवड झाली आहे. स्पर्धा परीक्षेतील त्यांच्या यशाबद्दल आज आपण त्यांच्याचकडून जाणून घेणार आहोत.
माझं प्राथमिक शिक्षण शेजबाभुळगाव येथील जिल्हा परिषदच्या शाळेत पार पडलेलं आहे आणि माध्यमिक शिक्षण अंकोली इथं. तर पुढील पदवीचं शिक्षण मी कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर येथून पूर्ण केलं भौतिकशास्त्र या विषयामध्ये. आणि तसं पाहायला गेलं तर माझी परिस्थिती बेताचीच होती. माझे वडील ट्रॅक्टर ड्रायव्हर आहेत, आई घरकाम बघून मजुरी देखील करते. आणि ओव्हरऑल बघायला गेलं तर परिस्थिती म्हणजे अशी काही जास्त मोठी होती किंवा मला जास्त सपोर्ट होता असं काही नाही, पण परिस्थितीचा बाव करायची तर माझी पण इच्छा नाही. आणि मला यात सगळ्यात मोठं पाठबळ लाभलं ते माझे आत्याचा मुलगा श्री पोपट सुभाष भानवशी यांचं. त्याचं मार्गदर्शन आणि त्याच्या पाठबळामुळं मी इथंपर्यंत येऊ शकलो, किंवा नाहीतर मी ह्याच्या आधी शिक्षण अर्ध्यावर सोडून मला काम करावं लागलं असतं. आणि नंतर स्पर्धा परीक्षेच्या विश्वात जेव्हा मी पाय ठेवला त्यावेळेस मला सगळ्यात महत्त्वाचं पाठबळ दिलं ते माझ्या लहान भाऊ. वयानं जरी लहान असला तरी त्यानं त्याग आणि कर्तृत्वानं त्यानं माझ्यापेक्षा मोठी उंची गाठलेली आहे. त्यानं आपल्या कोवळ्या खांद्यावर माझ्या स्पर्धा परीक्षेच्या खर्चाची सगळी जबाबदारी पेलून धरली. आणि त्याच्याबद्दल बोलायचं बरंच आहे, म्हणजे शब्द कमी पडतील. त्यानं रामायणातील जसा भरत होता रामायणातला त्या पद्धतीने त्यानं अगदी करून दाखवलेलं आहे. आणि आता संकटाचा काळ त्यानं माझा पेलून धरला होता. माझा जो सुखाचा काळ असणार आहे फक्त त्यासाठी असणार आहे असं मला सांगू वाटतं इथं. आणि अभ्यासाबद्दल बोलायला गेलं तर मी स्पर्धा परीक्षेचा पहिला अटेम्प्ट 2019ला दिला होता. मी जवळून राहिलेलो पूर्वमध्ये. मग नंतर थोडं कोरोना वगैरे ह्या अशा परिस्थितीजन्य परिस्थितीमध्ये थोडा वेळ लागला परीक्षा होण्यासाठी, विलंब झाल्याने थोडा कालावधी गेला आणि त्यानंतर परत एकदा जोमानं अभ्यास चालू केला. आणि 2022ची राज्यसेवा प्रिलिम्स पास झालो, मेन्स दिली, ग्रुप सी मेन्स दिली, ग्रुप बी मेन्स दिली, 23ला पण सेम मेन्स दिल्या सगळ्या. राज्यसेवा मेन्स दिली 23ची, कंबाईनची मेन्स दिली 5 नोव्हेंबर 23ला. पण माझ्या चुकीमुळे एक उत्तरपत्रिकेमध्ये माझ्या मेन्सला 14 गोल चुकले, त्यामुळे मी ASO किंवा PSI STI ह्या पदापासून माझी संधी हुकली गेली. नंतर मी फक्त माझ्या त्या जे अपयश होतं ते स्पर्धा माझी चूक झाली होती ते मी ग्रुप सी 17 डिसेंबर 23ला होणार होती, त्यात हो दिलं नाही आणि तिथं चांगला स्कोअर मिळवला. मला मेन्सला 131.75 स्कोअर आला आणि त्यातून माझ्या आता रिझल्टमध्ये मंत्रालयीन क्लर्क व करसहाय्यक ह्या दोन्ही पदावर निवड झालेली आहे चांगली गुण घेतल्यामुळे मी. तर स्पर्धा परीक्षेमध्ये आल्यानंतर एकच विद्यार्थ्यांनी केलं पाहिजे की सातत्य ठेवलं पाहिजे आणि परिस्थितीचा वगैरे बाव न करता आपल्यापाशी जर प्रामाणिक कष्ट करायची इच्छा असेल तर आपल्याला नशीब पण साथ देतं. त्यामुळं असंच पुढं जावा. आणि माझ्यासाठी बघायला गेलं तर स्पर्धा अजून पण संपलेली नाही, चालूच आहे. आणि माझ्या यशामध्ये मित्रांचा देखील तेवढा सहभाग आहे. मला प्रत्येक वळणावर मित्र चांगले मिळत गेले, त्यांनी देखील सपोर्ट केलेला आहे. त्यामुळे मित्रांचा देखील मला आभार मानायचे आहेत. आणि माझे ओव्हरऑल नातेवाईक आहेत ते जवळचे, तर त्यांचाही देखील खूप सपोर्ट आहे. किंवा आमचे वडील जिथं काम करतात तिथले मालक असतील त्यांचे किंवा तर त्यांनी पण असं कधी आमच्या वडिलांना जाणवू दिलं नाही की तुम्ही कशाला इतके दिवस पोरांना शिकवताय, त्यांना काम करू द्या. म्हणजे त्यांनी अशी भावना ठेवली की काहीतरी कर बाबा तू, की जेणेकरून तुला लवकरात लवकर चांगलं सक्सेस मिळेल. आणि आमच्या आईची तर शिकवण असायची बाबा, कारण तिनं तिचं आयुष्य सगळं मजुरीतच काढलं. तर तिची एकच शिकवण होती की बाबा काही कर, तू कुठेही जा, फक्त एक कर सावलीतला रोजगार मिळव, की आमची जशी हालत होती तशी तुझी होऊ नये. आणि त्यांना म्हणजे असं काय की आपल्यापासून स्वार्थच नाही की आपल्यापासून त्यांना काय मिळायला पाहिजे, आपण सुखी राहिलो तर त्यातच आईवडील सुखी असतात, हेच सांगायचं या निमित्तानं. आणि सगळ्यांना तरुणांना माझी एक इच्छा आहे की व्यसनापासून लांब राहा, जेणेकरून आपण समाजात एक चांगल्या पद्धतीने जीवन व्यतीत करू शकतो. एवढंच, बाकीचं काय नाही.
अभ्यासाचं कसं नियोजन होतं आणि क्लास वगैरे लावला होता?
अभ्यास बघायला गेलं तर मी सेल्फ स्टडीज केलेला आहे. आणि आणि सांगितल्याप्रमाणे मोहोळमध्ये एक चांगला ग्रुप तयार होता. आम्ही एक 14-15 जण मुलं एकत्र येऊन अभ्यास करत होतो. त्यातील कोणच राहिलं नाही. क्लास 1 टू क्लास डीपर्यंत बऱ्यापैकी लोक त्यातील झालेले आहेत आणि बरेच परिचयाची पण आहेत लोकांच्या. तर कधीही मोहोळला आलं तर आपलं दत्तनगरला तिथं लायब्ररी मुलांनी चालू केलेली आहे. तुम्ही कधीही भेट देऊ शकता जर कोणाला भेट द्यायची असेल तर. बऱ्यापैकी तिथं म्हणजे PSI, STI, ASOपासून ते प्रत्येक फील्डमध्ये तिथून आमच्या ग्रुपमधून मुलं सिलेक्ट झालेली आहेत. आणि सातत्य लागतं MPSCमध्ये करताना. आणि MPSC हा आत्मविश्वासाचा पण थोडा भाग आहे, कारण आत्मविश्वास जर आपण घालवला तर तो नंतर परत लवकर मिळवणं अवघड आहे. आणि अभ्यास माझ्या पद्धतीचं माझं सांगायला गेलं तर मी बऱ्यापैकी पहाटे अभ्यास करायचो. दिवसाचे म्हणजे असं माझं वैयक्तिक मत आहे, मी असं कोणाला नाही लावलं. आपल्या मेंदूची क्षमता आहे हार्डली एक 2 ते 4 तास ग्रास्प होऊ शकतं आपण वाचलेलं, नंतर फक्त आपण पानच पलटतो. त्यामुळं अभ्यास करताना थोडा थोडा एक 2 तास जरी अभ्यास केला सलग तर एक 10 मिनटं 20 मिनटं फिरायला फिरायला म्हणजे इन the sense की बाहेर जरा जाऊन आपण अभ्यासातनं बाहेर जाऊन परत ग्रीप धरणं गरजेचं आहे. म्हणजे एक बारीक बारीक गॅप घेणं गरजेचं आहे मध्ये मध्ये 10-20 मिनिटाचं, जेणेकरून काय होतं की आपण जे लिंक वाचतोय ती कंटिन्युटी राहते आणि मेंदूलाही जरा थोडी शांतता मिळते. नाहीतर 24 तास एखादा मुलगा जर पुस्तक समोर घेऊन बसलाय तर ती त्यांना ग्रास्प होईलच असं मला वाटत नाही वैयक्तिक पातळीवर. बाकी लोक प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे असतील.